कंपनीने याच्या खुटा दिला घालून वरून. तुम्ही चालू कसं करता?
आता कशाला मग हे? आता काय? आता जाऊ ना, थांब ना. हो, हो, हो.
हां. माझं नाव प्रवीण शामराव वानखडे. मी गेल्या 2 महिन्यापासून इथे आलेलो आहो. माझं प्रॉपर गाव अमरावती आहे. मी तिथला सिनियर टेक्निशियन म्हणून इथं घोषित त्यांनी मला इथे आणलेलं आहे कृष्णा डायग्नोस्टिक सेंटरनी आणि senior CT and MRI technician म्हणून मी इथे कार्यरत आहे. तर इथं गेल्या 2 महिन्यापासून मी बघत आहे की MRI आमचा बंद आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळे आम्हाला कळून नाही राहिलं की काय कारण आहे. तर रोज इथे पेशंट जवळपास रोजचे 5-10, 5-10 येऊन परत जातात. त्यांची गैरसोय होऊन राहिलेली आहे. त्यामुळे मला हे म्हणायचं आहे की बा लवकरात लवकर हा MRI चालू करण्यात यावा आणि गरीब आणि गरजू लोकांना त्यांचा उपभोग घेण्यात यावा, अशी माझी नम्र विनंती आहे.
सध्या ही जी मशीन आहे ही पूर्णपणे इन्स्टॉल झाली आहे का सध्या त्याच्यावर काम होतं?
ही जे मशीन आहे ही न्यू ब्रँड मशीन आहे आणि हे पूर्णपणे इन्स्टॉल झालेली आहे. माझ्याच अंडरमध्ये इन्स्टॉल झालेली आहे आणि ते मशीन मीच चालवतो. त्याच्यामुळे आता आम्ही फक्त पेशंटची वाट बघत आहे. बाकी पूर्ण सेटअप सर MRIचा सुरळीत चालू आहे.
सर, आपल्या रुग्णालयामध्ये MRIचं मशीनचं इन्स्टॉलेशन झाल्याची माहिती आहे. कधीपर्यंत हे रुग्णसेवेत रुजू होऊ शकतं?
हा, आमच्याकडे MRIची मशीन आता जवळपास इन्स्टॉलेशनचं काम कंप्लीट होत आलेलं आहे आणि या बाबतीमध्ये आम्ही स्टेट लेवलला कळवलेलं आहे की बाबा आम्ही आतापर्यंत त्यांना 2 पत्र दिलेले आहेत की आम्हाला MRI machine चालू करण्याची परमिशन द्यावी. तर आम्ही स्टेटवरनं आम्हाला त्यांनी सांगितलेत की लवकरात लवकर आम्ही परमिशन देऊ. येत्या म्हणजे 10 ते 15 दिवसामध्ये आम्हाला परमिशन भेटण्याची शक्यता आहे. तर 2 आठवड्यामध्ये प्रॉपरली आम्ही म्हणजे अंदाजे आम्ही ते मशीन्स कार्यान्वित करण्याची शक्यता दाट आहे. करू आम्ही लवकरात लवकर.